म्हणजे आता या ठिकाणी आनंद क्षणाक्षणा द्विगुणित होतोय आपला की आदरणीय नरेंद्रभाई गायकवाड साहेबांचा पन्नासावाचा वाढदिवस रिपब्लिकन पक्षाचे सगळे खंदे कार्यकर्ते, समर्थक, पदाधिकारी यांच्या वतीने आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. आणि अतिशय आनंदाची बाब अशी आहे की दोन दिवसांनाच आठवले साहेबांचा या ठिकाणी आपण जाहीर सत्कार करतोय. कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र प्रदेश या ठिकाणी त्यांनी जाहीर केलंय की साहेबांच्या उपस्थितीमध्ये पन्नासावा वाढदिवस साहेबांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जोरदार आपण त्या ठिकाणी साजरा करणार आहोत. तत्पूर्वी पनवेल महानगरपालिका, पनवेल तालुका, पनवेल रायगड जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं नरेंद्रभाई गायकवाड साहेबांचं या ठिकाणी केक कापून आपण वाढदिवस इथे अवश्य या ठिकाणी करूया. आणि असाच वाढदिवसांचा पुढचा जो काही सगळा टप्पा असेल, साठावा असेल, पंच्याहत्तरावा असेल, शंभरावा असेल, ती करण्याची संधी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मिळावी अशी या ठिकाणी शुभचिंतन करून या ठिकाणी मी थांबतो आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण साहेबांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
या पक्षाचे सर्व हितचिंतक पदाधिकारी या ठिकाणी विशेष उपस्थित रायगड जिल्ह्याचे आघाडीचे आणि झुंजार नेतृत्व असे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आज पनवेलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांच्या आशीर्वादाने रिपब्लिकन पक्षाला मजबूती देण्यासाठी आपण येत्या दोन दिवसामध्ये आठवले साहेबांचा आणि इतर खासदार लोकांचा सत्कार करणार आहोत. त्याच्यापूर्वीच दोन दिवसापूर्वी आज जिल्हाध्यक्षांचा जो वाढदिवस आहे तो आपण इथे साजरी करत आहोत. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आमच्या कामोठे वासियांच्या वतीने तसंच पनवेल वासियांच्या वतीने, पनवेल जिल्हा क्षेत्राच्या वतीने, तालुका क्षेत्राच्या वतीने मी जिल्हाध्यक्षांना ही ग्वाही देतो की इथून पुढे रिपब्लिकन पक्षाच्या बांधणीमध्ये आम्ही तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देऊ आणि तुमच्या सोबत तुमच्या पाठीशी कायम राहू. पनवेल तालुका जितका पूर्वी आठवले साहेबांचा बालेकिल्ला होता त्याच्यापेक्षा जास्त मोठा बालेकिल्ला हा तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही ते घडू याची मी तुम्हाला आज तुमच्या वाढदिवसानिमित्त आज तुम्हाला ग्वाही देतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमो भारत.
भाई.
Happy birthday.
सूर्यकांत कांबळेंचा काढा. दिले दिले.